नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्वाचा आणि म्हणायला गेलं तर तितक्याच वादग्रस्त कायद्याबद्दल बोलणार आहोत, हिंदू कोड बिल. आपल्याकडे या विषयावरचे काही अभ्यासपूर्ण लेख आहेत, नोंदी आहेत. हिंदू कोड बिल एक ऐतिहासिक संघर्ष हा विषय निवडलाय आपण. या बिलाने खरं तर भारतीय समाजात आणि विशेषतः स्त्रियांच्या कायदेशीर हक्कांसाठी खूप मोठे बदल घडवण्याचा प्रयत्न केला. चला तर मग जरा खोलात जाऊया, समजून घेऊया या कायद्याचा प्रवास आणि त्याचं महत्त्व. तर हे विधेयक नेमकं काय होतं, म्हणजे याचा पाया काय होता?
मुख्य उद्देश असा होता की हिंदू समाजातले जे जुने कायदे किंवा रूढी होत्या, जसं की विवाह, मग वारसा हक्क, मालमत्ता, दत्तक विधान आणि घटस्फोट, या सगळ्या जुन्या परंपरांमध्ये सुधारणा करणं आणि यात मग स्त्री पुरुषांना मालमत्तेत समान वारसा हक्क देणं, दोघांनाही घटस्फोटाचा अधिकार असणं.
हं. हं. अगदी. स्त्रियांनाही मुलांना दत्तक घेण्याचा हक्क, पुरुषांना एकावेळी एकच पत्नी, म्हणजे बहुपत्नीत्वाला बंदी.
आणि हो, स्त्रियांना स्वतःची स्वतंत्र मालमत्ता ठेवण्याचा अधिकार.
हं? अशा बऱ्याच मोठ्या तरतुदी होत्या यात.
हम्म.
आणि या सगळ्यामागे जे प्रमुख नाव होतं ते अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं.
हम्म.
तेव्हाचे कायदामंत्री म्हणून त्यांनी हे विधेयक, म्हणजे पूर्ण विधेयक म्हणून एकोणीसशे एक्कावन्नमध्ये संसदेत मांडलं.
हम्म.
त्यांचा हेतू अगदी स्पष्ट होता. संविधानाने समानता दिलीये, मग कायद्यात लिंगभेद का? ही कायदेशीर विषमता संपवायची. स्त्रियांना समाजात समान दर्जा आणि न्याय मिळावा. त्यांच्या मते तर हा देशातला सर्वात मोठा सामाजिक सुधारणा प्रकल्प होता.
हो, पण हे सगळं प्रत्यक्षात आणणं अजिबात सोपं नव्हतं. म्हणजे या विधेयकाला जो विरोध झाला तो खरंच अभूतपूर्व होता.
हम्म.
आणि विरोध फक्त बाहेरून नव्हता. म्हणजे सनातनी गट किंवा हिंदू महासभा, संघ परिवार तर होतेच, पण काँग्रेसमधलेच काही मोठे नेते, परंपरावादी नेते आणि अगदी तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनीही याला उघड विरोध दर्शवला होता.
हम्म. हम्म. हम्म.
विरोध इतका वाढला की उत्तर भारतात तर अनेक संस्था अक्षरशः रस्त्यावर उतरल्या होत्या.
अच्छा, म्हणजे हा विरोध फक्त वैचारिक चर्चेपुरता मर्यादित नव्हता, तर तो थेट रस्त्यावर उतरला होता. आंदोलनं, मोर्चे असं सगळं.
अगदी. हिंदू धर्म धोक्यात आहे किंवा घटस्फोटाचा अधिकार म्हणजे भारतीय संस्कृतीचा नाश अशा घोषणा दिल्या जात होत्या.
पण हा विरोध नेमका कशाला होता? फक्त परंपरा टिकवण्यासाठी की स्त्रियांना जे अधिकार मिळत होते त्यालाच विरोध होता?
सामाजिक, धार्मिक व्यवस्था यामुळे मोडेल, विशेषतः समान वारसा हक्क आणि घटस्फोटाचा अधिकार, याला खूप विरोध झाला, कारण यामुळे थेट पितृसत्ताक पद्धतीला धक्का बसत होता.
हं. मालमत्तेवरचं पुरुषांचं वर्चस्व
कमी होणार होतं. बरोबर. आणि दुसरीकडे अनेकांना वाटत होतं की हे सगळं पाश्चात्य आहे, आपल्या भारतीय संस्कृतीवर हल्ला आहे. लोकसभेतही मग हे विधेयक वारंवार अडवलं गेलं. डॉक्टर आंबेडकरांवर प्रचंड दबाव होता की हे मागे घ्या.
या इतक्या तीव्र विरोधाचा आणि म्हणजे राजकीय पातळीवर पाठिंबा न मिळाल्याचा परिणाम काय झाला मग?
इथेच खरी गोष्ट आहे. म्हणजे स्वतः पंतप्रधान नेहरूंनी सुद्धा सुरुवातीला हवा तसा ठाम पाठिंबा दिला नाही.
आणि संसदेत हे विधेयक मंजूर होण्याची चिन्ह दिसेनात. तेव्हा मग अत्यंत निराश होऊन डॉक्टर आंबेडकरांनी पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्नला कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्याच्या भाषणातली ती खंत खूप बोलकी आहे. ते म्हणाले होते की, मला केवळ एका सामान्य कामगारासारखी वागणूक मिळाली.
बापरे! म्हणजे त्यांच्या कामाला, त्यांच्या दृष्टीला योग्य महत्त्व मिळत नाहीये असं त्यांना वाटलं. पण मग त्यांच्या राजीनाम्यानंतर काय झालं? ते विधेयक तसंच पडून राहिलं? पूर्णपणे बारगळलं का ते?
नाही, तसं पूर्णपणे नाही झालं. आंबेडकरांच्या राजीनाम्यानंतर आणि विशेषतः एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीनंतर नेहरूंनी थोडी अधिक राजकीय इच्छाशक्ती दाखवली. पण तडजोड म्हणून म्हणा किंवा राजकीय सोयीसाठी आंबेडकरांनी मांडलेलं ते एकसंध विधेयक तसं स्वीकारलं नाही. त्याऐवजी त्याचे चार वेगवेगळे भाग केले आणि ते मग हळूहळू मंजूर केले गेले. हे चार कायदे म्हणजे हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न, मग हिंदू वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पन्न, त्यानंतर हिंदू अज्ञान व पालकत्व कायदा एकोणीसशे छप्पन्न आणि हिंदू दत्तक व पोटगी कायदा एकोणीसशे छप्पन्न. हे सगळे एकोणीसशे पंचावन्न छप्पन्नमध्ये पास झाले.
अच्छा, म्हणजे आंबेडकरांनी पाहिलेलं स्वप्न त्यांच्या मूळ स्वरूपात नसलं तरी एका वेगळ्या रूपात का होईना पण प्रत्यक्षात आलं म्हणायचं. आणि यामुळे मग स्त्रियांना घटस्फोटाचा, पोटगीचा, मुलांना दत्तक घेण्याचा अधिकार मिळाला, वडिलांच्या मालमत्तेत पण वारसा हक्क मिळाला काही प्रमाणात का होईना, आणि स्वतःची मालमत्ता ठेवण्याचा कायदेशीर अधिकारही. आणि हो, महत्वाचं म्हणजे हिंदू पुरुषांसाठी बहुपत्नीत्वाला कायद्याने बंदी आली.
अगदी बरोबर. हे कायदे म्हणजे खरं तर आधुनिक भारतातल्या स्त्रियांच्या हक्कांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा कायदेशीर पाया ठरले. यामुळे स्त्रियांची सामाजिक आणि आर्थिक स्थिती सुधारायला एक कायदेशीर आधार मिळाला. डॉक्टर आंबेडकरांचा लढा हा फक्त कायद्यापुरता नव्हता, तो एका मोठ्या सामाजिक बदलासाठी होता. संविधानाने जी लिंग समानता सांगितली ती समाजात आणण्यासाठी होता. आणि जरी ते मूळ स्वरूपात पास झाले नाहीत, तर या कायद्यांनी त्या दिशेने एक मोठं पाऊल नक्की टाकलं.
तर अ, असा हा हिंदू कोड बिलाचा प्रवास, प्रचंड विरोध, टोकाचे राजकीय मतभेद, एका दृष्ट्या नेत्याचा तत्वांसाठी राजीनामा आणि शेवटी तडजोडीतून का होईना पण कायद्याच्या रूपात स्त्री हक्कांसाठी उचललेलं एक महत्वाचं पाऊल. खरंच खूप संघर्षमय आणि ऐतिहासिक.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की या कायद्यांनी निश्चितपणे स्त्रियांना कायदेशीर अधिकार दिले, सक्षमीकरणाला मदत केली, पण डॉक्टर आंबेडकरांनी जे खऱ्या अर्थाने सामाजिक समानतेचं स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण करण्यासाठी केवळ कायदे पुरेसे आहेत का? की आजही समाजाची मानसिकता बदलणं, त्या कायद्यांना खऱ्या अर्थाने स्वीकारणं हे तितकंच किंबहुना जास्त गरजेचं आहे? हा प्रश्न उरतोच.